नमस्कार. सर्वप्रथम आपल्या चॅनलवर सर्व भक्तांचं मनापासून स्वागत. देव हे आपल्या मनामध्ये असतात. जेव्हा तुमचं मन साफ असतं तेव्हा देव आपल्या सोबत असतात आणि आपल्या मनामध्ये जेव्हा देव असतात तेव्हा आपलं मन नेहमी शांत राहतं आणि शांत मनातच देव असतात. जर तुम्ही नेहमी चिडचिड करत असाल, नेहमी कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा विचार करून स्वतःला अस्वस्थ करत असाल, चिडचिड करून स्वतःला त्रास करून घेत असाल तर देव तुमच्या मनात कधीच राहणार नाही. म्हणून लक्षात घ्या, जेव्हा केव्हाही तुम्हाला देवाची गरज असेल तेव्हा तुमचं मन शांत ठेवा. ज्याचं मन शांत असेल त्याच्याच जवळ देव असतील. देव तुमच्या नेहमी सोबत आहेत. फक्त स्वतःला भाग्यवान समजा, स्वतःला देवाचा लाडका भक्त समजा, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारे कुठलंही संकट आडवं येणार नाही. जेव्हा केव्हाही तुम्हाला देवाच्या मदतीची गरज असेल तेव्हा देव तुमच्या मदतीला नक्की येतील हे विसरू नका. भगवंताची ही देण आहे, ही देण कधीच विसरू नका. भगवंत नेहमी तुमच्या सोबत आहेत. फक्त स्वतःला कमजोर समजू नका. देवाची शक्ती सदैव तुमचं रक्षण करत आहे, सदैव तुमच्या पाठीशी आहे. आजचा हा संदेश तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा संदेश शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा तुम्हाला असं वाटेल की देव तुमच्या सोबत नाहीत तेव्हा स्वतःच्या मनाला समजवा, कारण देव हे नेहमी तुमच्या सोबत आहेत. देवाशिवाय आपलं अस्तित्व नाही, आपण नाही. देव होते म्हणून आपण आहोत, देव नसते तर आपणही नसतो. देवाची ही शक्ती आपलं सदैव रक्षण करत आहे. देवाची शक्ती सदैव आपल्या सोबत आहे. परमेश्वराने हे सुंदर जीवन आपल्याला दिलं आहे. या जीवनाला कधीच नाव ठेवू नका, कारण हे जीवन भल्या भल्यांना मिळत नाही. तुम्हाला मिळालं आहे तर तुम्ही त्याची किंमत करा, कारण हे आयुष्य आपल्याला मिळालं आहे याचं सर्व श्रेय हे भगवंताला जातं. भगवंत नसते तर आपल्या आयुष्याला काही अर्थ नसता. भगवंत आहेत म्हणून आपल्या या जीवनाला अर्थ आहे. भगवंताचे आभार माना की त्यांनी आपल्याला हे सुंदर जीवन दिलं आहे. जेव्हा केव्हाही आपल्याला कोणी फसवेल तेव्हा भगवंत नक्की तुमचं रक्षण करतील. भगवंत आपलं रक्षण करण्यासाठी सदैव तत्पर आहेत. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की तुम्ही एकटे आहात तेव्हा स्वतःला एकटं समजू नका, कारण भगवंत नेहमी तुमच्या सोबत आहेत आणि भगवंताची शक्ती सदैव तुमचं रक्षण करत आहे. सहमत असाल तर कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की टाईप करा.
भगवंताची सेवा करण्याची संधी मिळाली आहे तर स्वतःला भाग्यवान समजा. भगवंताची शक्ती सदैव आपल्यासोबत आहे, म्हणून स्वतःला कमी लेखू नका. तुम्हाला हे जीवन मिळालं हीच सर्वात मोठी तुमच्या भाग्याची गोष्ट आहे आणि ही भाग्याची गोष्ट कधीच विसरू नका. आयुष्य सुंदर आहे, त्याला आणखी सुंदर बनवायचं असेल तर देवाची नेहमी सेवा करत राहा. अंधश्रद्धेपासून कसं वाचायचं, देवाची कशी सेवा करायची याची सर्व माहिती आम्ही आपल्या चॅनलवर देत आहोत. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच नक्की सबस्क्राईब करा. आयुष्याची जेव्हा तुम्हाला असं वाटेल की आयुष्य हे आपल्यासाठी नाही, तेव्हा स्वतःला एकदा आरशासमोर उभं करून बघा. हे आयुष्य अनेकांच्या नशिबामध्ये नाही. देवाने हे सुंदर आयुष्य तुम्हाला दिलं आहे तर त्याची किंमतही तुम्ही नक्की करायला हवी. कारण जोपर्यंत तुम्ही या आयुष्याची किंमत करत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःला ओळखत नाही. तुम्हाला जर स्वतःला ओळखायचं असेल तर तुम्हाला स्वतःची किंमत करावीच लागेल. जोपर्यंत तुम्ही स्वतःची किंमत करत नाही तोपर्यंत लोकही तुमची किंमत करणार नाही. तुम्ही जर स्वतःला नेहमी कमजोर समजत असाल तर लोक तुमच्या कमजोरीचा फायदा घेतील. म्हणून स्वतःला कमजोर समजू नका. तुम्ही जे करू शकत नाही ते देखील तुम्ही करू शकता. फक्त भगवंताची साथ तुम्हाला लाभायला हवी आणि ही साथ तुम्हाला नक्की लाभेल. फक्त स्वतःकडे लक्ष द्या. देवाने जे केलं आहे त्याचे वेळोवेळी आभार माना, कारण देव हे फक्त तुमच्यासाठी करत आहेत आणि तुम्ही देवाचे निस्सीम भक्त आहात. देवाने हे सुंदर आपल्याला जीवन दिलं आहे, त्याबरोबरच आपल्याला सुंदर सुंदर विचार देखील दिले आहेत आणि त्या विचारांचा आपण आदर करायला हवा, त्याला फॉलो करायला हवं. आणि जोपर्यंत आपण हे करत नाही तोपर्यंत आपण जीवनाचं सार्थक करू शकत नाही. तुम्हाला जीवनाचं सार्थक करायचं असेल तर हे नियम नक्की तुम्हाला फॉलो करावे लागतील. जीवनात तुम्हाला कधीही गरज लागली तरी तुम्ही भगवंताकडे धावा घेता, कारण आपली हक्काची व्यक्ती आहे, आपल्या हक्काचं देव आहे, म्हणून आपण त्यांच्याकडे धाव घेतो. कारण देव कधीच कोणाला अंतर देत नाहीत. देव सर्वांसाठी असतात आणि ते आपल्यासाठी देखील आहेत. म्हणून देवाचा नेहमी धावा करा. जेव्हा जेव्हा तुम्हाला अडचण येईल तेव्हा देवाला नक्की हाक मारा. तुम्ही केलेली भक्ती आणि सेवा कधीच वाया जाणार नाही, हे देखील तितकंच सत्य आहे. आजचा सुंदर व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा होता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.